नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट मुंडा कसा काढायचा आणि तो ब्लाऊजवरती कसा घ्यायचा आणि तो परफेक्ट आपण घेतलेला आहे की नाही हे कसं पाहायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर असं सांगणार आहे, जेणेकरून तुमचा मुंडा जो आहे तो अजिबात कमी जास्त होणार नाही किंवा अजिबात बिघडणार नाही. जर मुंडा तुमचा जास्त झाला किंवा कमी झाला तर मुंड्यामध्ये फुगा येतो, शोल्डर उतरतात, म्हणून आपल्याला त्यासाठी परफेक्ट मुंडा घेणं खूप गरजेचं आहे. तर पहा, हा जो ब्लाऊज आहे जो मी घेतलेला आहे तो 32 साईजचा आहे. पहा, इथे या पद्धतीने मी स्टिच केला आहे आणि याचा मुंडा मी तुम्हाला मोजून दाखवते. तर मुंडा मोजताना नेहमी आपल्याला पाठीमागचा जो मुंडा असतो तो मोजायचा आहे, पुढचा मुंडा हा आपल्याला मोजायचा नाही. पहा, इथे या पद्धतीने मी हे ब्लाऊज 32 साईजचं स्टिच केलेलं आहे. मुंडा मोजताना आपण इथे जी ही फिटिंग जी आहे, इथे पहा, हा फिटिंगचा पॉईंट मी सरळ केला आणि हा मुंड्याचा आकार जसा आहे तसा असा व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट मुंडा आपल्याला मोजता येतो. तर इथला फिटिंगचा पॉईंट असा एकावरती एक आणल्यानंतर असा आपल्याला इथून जसा घेर आहे म्हणजे जसा आकार आहे तसा हा मोजत यायचं. किती आलेला आहे, 7.25 इंच इथं मुंडा आपला आलाय. तर लक्षात ठेवा, हा मुंडा आपला 7.25 आहे आणि याची साईज आहे 32. तर आता मुंडा कसा मोजायचा हे तुम्ही पाहिलं. आता आपण ब्लाऊजवरती मुंडा कसा टाकायचा आणि तो परफेक्ट आहे की नाही हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. एक लाईन अशी ओढून घ्यायची पहा, आणि इथे आपली असणार आहे ब्लाऊजची उंची 32 साईज आहे. ब्लाऊजची उंची आहे 12.5, तर 13.5 इंचावरती मी इथं मार्किंग करून घेते. अजून एकदा असंच 13.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आणि एक लाईन अशी ओढून घेतलेली आहे. 32 साईजमध्ये आपण शोल्डर घेतो 5 इंच, लहान साईज आहे म्हणून आपण शोल्डर इथं 5 इंच घेतलेला आहे. अजून एकदा इथं आपण 5 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि मुंड्याची लाईन जी आहे ती अशी ओढायची. पहा, या पद्धतीने ओढल्यानंतर यावरती आपल्याला मुंडा किती घ्यायचा आहे, 32 साठी 5.5 इंच.
पहा, एक अंदाजे तुम्ही हे मार्किंग करून घ्या आणि परत मी जसं सांगणार आहे त्या पद्धतीने मुंडा घेर मोजून तुम्ही कमी जास्त करू शकता. एक लाईन ओढून घेतली. 32चा चौथा भाग किती येतो? 8. आणि याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. 26 कंबर आहे, त्याचा चौथा भाग येतो 6.5, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि पुढे 1.5 इंच मार्जिन. हे पॉइंट जे आहेत ते मी जोडून घेतले. गळ्याची रुंदी फक्त 2 इंच घ्यायची, जास्त घ्यायची नाही, नाहीतर तुमचा शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येईल. पाठीमागचा गळा 9 आहे, 9.5 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आणि इथून घ्यायचं आहे 2.5 इंच. पहा, 2.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि एक बॉक्स तयार केला. आता इथे तुम्हाला जेवढा ब्रॉड हवा आहे तेवढा तुम्ही इथं ब्रॉड गळा जो आहे तो तयार करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथं 3-3.25 इंचापर्यंत सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मुंड्याला आकार कसे द्यायचे पहा, इथे अर्धा इंच डाऊन करायचं, जिकडे फिटिंगचा पॉइंट आहे म्हणजे फिटिंग करतो त्या बाजूला आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचे. 32 साईज आहे म्हणून इथं अर्धा इंच घ्यायचं. किती घेतलेलं आहे मी? अर्धा इंच. आता हे पहा, हे जे अंतर आहे फिटिंग पासून आपण आतमध्ये घेतो ते मी मुंड्याला तंतोतंत आकार कसा द्यायचा या व्हिडिओमध्ये मी सविस्तर असं समजावून सांगितलेलं आहे, किती साईजमध्ये ते किती अंतर घ्यायचं जेणेकरून मुंडा आपला परफेक्ट येईल. तर ते तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मुंडा घ्यायचा आहे इथून कोपऱ्यातून पाठीमागच्या मुंड्यासाठी 1.25 इंच, फक्त 1.25 इंच. आणि ही मुंड्याची जी उंची आहे त्याचा असा मध्य करायचा आहे पहा इथे. आणि आकार देताना पहा मी आता सरळ आले, इथून एक 0.75 इंच आणि असा आकार द्यायचा. तर पहा, लहान साईज असो किंवा मोठी साईज असो, तुमचा मुंड्याचा आकार जो आहे तो एकदम परफेक्टच येणार आहे, अजिबात बिघडणार नाही. आता इथे मुंड्याला आकार देऊन झाल्यानंतर आपण ब्लाऊजवरती कुठं मुंडा मोजला होता, पाठीमागच्या साईडचा मुंडा मोजलेला होता. तर आता इथे सुद्धा आपल्याला पाठीमागच्या साईडचा जो मुंडा आहे तो मोजायचा. तर हा बॅक पार्ट आपण तयार केलाय, तर मुंडा मोजून घेऊ. इथे शोल्डर जोडण्यासाठी आपण अर्धा इंच घालू, पहा मायनस करायचं आणि इथून शिलाई असते पहा आपली. तर मुंडा घेर किती येतोय हे चेक करून घेऊया.
असा टेप ठेवून पहा, अगदी हळूहळू असा टेप फिरवायचा आहे, अजिबात घाई गडबड करायची नाही. पहा इथे 7.25 इंच बरोबर आपला मुंडा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता 7.25 इंच इथं बरोबर परफेक्ट पॉइंट आपला आलेला आहे. ठीक आहे, जसं मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही मुंडा मोजा. म्हणजे पहा, आपण जो 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे 7.25 इंच मुंडा घेरासाठी, इथून इथून इथपर्यंत आपण मुंडेची उंची जी 5.5 इंच घेतली होती ती 7.25 इंच मुंडा घेरासाठी एकदम परफेक्ट आहे. पहा, इथे जर तुमचा मुंडा घेर 7.25 ऐवजी 7.5 जरी भरला तरी तुम्ही इथं मुंडेची उंची जी आहे ती कमी जास्त करू नका. म्हणजे पाव इंच जरी मुंडा एक्स्ट्रा असला तरी काही फरक पडत नाही, परंतु त्यापेक्षा जास्त मुंडा भरून द्यायचा नाही. जर इथं जास्त भरला तर तुम्ही इथं मुंडेची उंची एक पाव इंचाने कमी करा आणि जसे आता आपण आकार दिलेत सेम, पहा सेम म्हणजे सेम, इथं अर्धा इंच डाऊन, इथं अर्धा इंच, 1.25 इंच आणि सेंटर, जसं केलंय त्या पद्धतीनेच तुम्ही करायचं आहे आणि मुंड्याला आकार द्यायचा आहे. परत जसा मुंडा घेर मोजला त्या पद्धतीने मुंडा घेर मोजायचा. ठीक आहे, कमी हवा असेल तर मुंड्याची उंची कमी करा आणि जर जास्त हवा असेल तर इथून तुम्ही मुंड्याची उंची जी आहे ती एक अर्धा इंच किंवा पाव इंचाने वाढवून तुम्ही मुंड्याला आकार द्या आणि परफेक्ट मुंडा ठेवा. म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ वगैरे येत नाही आणि फिटिंगसुद्धा तुमचं तिरकं जात नाही. तर हा झाला आपला पाठीमागचा मुंडा एकदम परफेक्ट आलाय. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी पहा, इथून आता आपल्याला एक पाव इंचावरती इथं सेंटर जो आहे तिथे एक पाव इंचावरती पॉइंट देऊन तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि फक्त पाऊण इंचावरती पॉइंट देऊन अगदी हलक्या हाताने जसे मगाशी आकार दिले त्या पद्धतीनेच इथे आकार द्यायचे. तर पहा, पुढचा मुंडा सुद्धा आपला एकदम परफेक्ट असा इथं तयार झालाय. तुम्हाला काहीही अडचण येणार नाही मुंड्यामध्ये आकार देताना, एकदम परफेक्ट मुंडा किंवा मुंड्याचे आकार जे आहेत ते तयार होतात. तर इथे मी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. सर्व साईजमध्ये हा तुम्ही फॉर्म्युला जो आहे तो वापरायचा आहे, कोणतीही साईज असो. तर या पद्धतीने तुम्ही मुंडा ड्रॉ करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.